कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्वाची बातमी. न्यूज एनी टाइमच्या बातमीची शासनाने घेतली दखल. बिडगाव कुंड्यापानी रस्त्याकाठच्या काटेरी झाडे झुडपांच्या सफाईला आज गुरुवारी सुरुवात करण्यात आली. कुंड्यापानी येथील आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी बिडगाव येथे येत असतात. मात्र एस टी बस ही फक्त बिडगाव पर्यंत जात असल्यामुळे कुंड्यापानी येथील आदिवासी विद्यार्थ्यांना पायी ये जा करावी लागत असल्याची बातमी न्यूज एनी टाइमने प्रसिद्ध केली होती. त्यात कुंड्यापानी येथील पोलीस पाटील आणि काही पालक यांच्या प्रतिक्रिया समोर आल्या होत्या. त्यानंतर शासनाने सदरील बातमीची दखल घेत आज गुरुवारी रस्त्याकाठच्या काटेरी झुडपांची साफसफाई करण्यास सुरुवात केली. आता एस टी बस ही थेट कुंड्यापानी पर्यंत जाईल आणि आदिवासी विद्यार्थ्यांची पायपीट थांबेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाईम. आता आपण कुंड्यापाणी रस्त्यावर आहोत. काही दिवसांपासून कुंड्यापाणी अडावद ही बस काटेरी झुडपे तसेच जा रस्त्याच्या लागत वाढलेल्या फांद्या यामुळे कुंड्यापाणी अडावद बस ही बंद झालेली होती आणि ह्या बसचा आदिवासी मुलांवर, त्यांच्या शिक्षणावर परिणाम होत होता. त्यामुळे अ, न्यूज एनी टाईम व वृत्तप्रभातने याची बातमी प्रकाशित केली होती. आता थेट त्याची दखल घेत प्रशासनाने कुंड्यापाणी या रस्त्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. कॅमेरामॅन अब्दुल तडवी सोबत मी मनसूर शहा. आपण पाहत रहा न्यूज एनी टाईम.